हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज दोन रंगाच्या चटण्या बनवणार आहे. हे बघा, शेंगदाण्याची आणि तिळाची. आता याला स्लो आचेवर छान भाजून घ्यायचं आहे ताव्यावर. तावा गरम केलेला आहे. आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आणि उन्हाळ्यामध्ये जेवणाचं थोडं जेवण जात नाही ना, त्यासाठी तोंडी लावायला काहीतरी असलं पाहिजे, म्हणून हा कोरड्यावाल्या चटण्या बनवणार आहे मी. बघा, स्लो आचेवर भाजायचा आहे. फास्ट केलं तर वरून जळून जाते आणि अंदरून कच्चे राहते, म्हणून स्लो आचेवरच भाजायचं आहे. असं भाजून घेते मी. हे बघा, शेंगदाणे भाजत आहे आणि शेंगदाणे तडतडत आहे, कारण तर स्लो आचेवर छान भाजत आहे ना. हे बघा, भाजत आले आपले शेंगदाणे. झाले आपले शेंगदाणे भाजून काढून घेते. आता आपण या तव्यावर लसण आणि थोड्या लाल मिरची वाळलीवाली आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे. याला छान असं भाजून घेऊ. जिरं थोडं ॲड करायचं आहे, थोडे एखादी चमच. आणि याला थोडंसं असं ताव्यावर फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, असं ताव्यावर मी फिरवून घेतलं आहे. खूप जास्त भाजायचं नाही आहे याला. आणि तुम्ही हवं तर लाल तिखट पण ॲड करू शकता चटणीमध्ये. आता आपण तीळ भाजून घेऊ. तीळ पण स्लो आचेवरच भाजायचे असं छान. हे बघा, तीळ पण आपले तडतड म्हणत आहे, म्हणजे झाले आहे भाजून. काढून घेते आता मी. हे बघा, आपले शेंगदाणे थोडे गार करायचे आहे, गरम असताना काढायचे नाही मिक्सरमधून, आणि सिल्टासहितच घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करू. आणि हे लाल मिरची आणि लसण पण सिल्टासहितच घ्यायचं आहे, छान टेस्टी वाटते, ते पण ॲड करू. जिरं आहे, लसण, वाळली मिरची आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं, यामध्येच ॲड करायचं आहे. आणि याला मिक्सरमधून बंद चालू करत खूप बारीक काढायची नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचे आहे. काढून घेते मी. हे बघा, असं मिक्सरमधून काढलेलं आहे. बघा, जाडसर खूप सुंदर सेंट सुटले आहे. हे बघा, आता याच प्रकारे मी तिळाचं पण काढून घेते. हे बघा, तिळाची पण तशीच केली आहे मी, आणि थोडीशी जाडसर अशी जाडसरच ठेवायची आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
हे बघा, हे शेंगदाण्याची चटणी आहे, है ना, छान. आणि ही तिळाची आहे. आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं चांगलं वाटते तोंडी लावायला काहीतरी असं कोरडंवालं. आणि मी तशी हिरवी मिरचीची शेंगदाण्याची चटणी पहिले अपलोड केलेली आहे, बघून घेसाल. आता हे सुक्या चटण्या आहे. आणि आता तोंडी लावासाठी यावर छान फल्ली तेल टाका, ॲड करायचं, मस्त वाटते, टेस्टी वाटते. बाकी तेलापेक्षा फल्ली तेल छान वाटते. आणि माझ्या दोन्ही चटण्या कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, खूप सुंदर वास सुटली आहे लसणाची आणि जिरं वगैरे ॲड करून आहे. आणि ट्राय नक्की करा अशा चटण्या, उन्हाळ्यामध्ये खूप छान वाटते.